कसा आहे मी, काय होतो मी आणि काय करू शकतो, मला फक्त यावर फोकस करायचं आहे. लोकांचे ताणे, लोकांचे टोमणे, लोकांच्या वाईट नजरा यापासून खूप उंच उडायचं आहे. मला दाखवून द्यायचं आहे की मी काय होतो आणि ज्या परिस्थितीमध्ये मी आता आहे ते काय आहे. ही दुनियादारी, हे वाईट लोक, इथल्या क्रूर लोकांची फालतू मेंटॅलिटी यांच्यापासून एक पाऊल समोर चालायचं आहे. मला मिडल क्लास पण नाही आणि नाही गरीब राहायचं आहे. मला ना एक योग्य माणूस म्हणून जगायचं आहे. मी केलं तर नाही, पण मी करणार आणि हो, मी करू शकतो. मला दुसऱ्यांचं काहीही घेणं देणं नाही आहे. मला फक्त माझं बघायचं आहे आणि फक्त समोर जायचं आहे. मला माझं दुःख लपवायचं आहे, कारण लोक नुसता हसायला येतील, पुसायला नाही.